पुण्याची सकाळ नेहमीप्रमाणे गजबजलेली होती. रस्त्यावर वाहनांची आणि माणसांची लगबग सुरू होती. पण पोलीस स्टेशनमध्ये मात्र शांतता आणि तणावपूर्ण वातावरण होते. इन्स्पेक्टर कदम आपल्या टेबलावर झुकून एका फाईलीचे निरीक्षण करत होते. फाईलमधील तपशील वाचून त्यांच्या चेहऱ्यावरची काळजी वाढत होती. फाईलमध्ये मयुरी नावाच्या एका तरुणीची बेपत्ता होण्याची तक्रार होती. काही दिवसांपूर्वी मयुरी आणि सागरचे लग्न ठरले होते. दोघांच्याही घरात आनंदाचे वातावरण होते. लग्नाच्या तयारीला जोर आला होता. 31 मार्च रोजी त्यांचे लग्न होणार होते आणि 29 फेब्रुवारीला दोघांनी प्री वेडिंग शूटही केले होते. त्यांचे हसतमुख फोटो बघून कोणालाही वाटले नसते की त्यांच्या आयुष्यात काहीतरी वाईट घडणार आहे. पण 30 मार्चला अचानक बातमी आली की मयुरी बेपत्ता झाली आहे. तिच्या कुटुंबियांनी तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला. सागर आणि मयुरीच्या मित्रमैत्रिणींची चौकशी केली. पण मयुरी कुठे गेली याचा कोणताही सुगावा लागला नाही. इन्स्पेक्टर कदम विचारात गढले होते. मयुरी आणि सागरचे प्रेमळ संबंध होते असे त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले होते. मग अचानक मयुरी का बेपत्ता झाली? तिच्या मनात काय चालले होते? दरम्यान पोलीस स्टेशनमध्ये एक तरुण घाबरलेल्या अवस्थेत आला. तो सागर होता. त्याचे डोळे लाल झाले होते आणि चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. "इन्स्पेक्टर साहेब," तो हलक्या आवाजात म्हणाला, "माझी मयुरी, ती सापडली का?" इन्स्पेक्टर कदम यांनी त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. "आम्ही तपास करत आहोत सागर. तुम्ही शांत व्हा आणि आम्हाला खरी गोष्ट सांगा. लग्नाच्या आधी काही वाद झाला होता का?" सागरने नकारार्थी मान हलवली. "नाही साहेब, आमचं तर खूप प्रेम होतं. आम्ही दोघेही लग्नासाठी खूप उत्सुक होतो." पण इन्स्पेक्टर कदमला काहीतरी गडबड वाटत होती. सागरच्या बोलण्यात आणि त्याच्या चेहऱ्यावरच्या तणावात विसंगती दिसत होती. "सागर," इन्स्पेक्टर कदम गंभीर स्वरात म्हणाले, "तुम्ही खरं बोलत आहात ना? मयुरी तुम्हाला काही बोलली होती का? तिच्या मनात काही वेगळं होतं का?" सागर काही क्षण शांत राहिला. त्याचे डोळे पाण्याने भरले होते. हळू आवाजात तो म्हणाला, "साहेब, मयुरीला हे लग्न करायचं नव्हतं." इन्स्पेक्टर कदम आणि इतर पोलीस अधिकारी त्याच्या बोलण्याने आश्चर्यचकित झाले. "काय?" इन्स्पेक्टर कदम म्हणाले, "पण तिच्या घरच्यांनी तर वेगळंच सांगितलं." "हो साहेब," सागर म्हणाला. "तिने मला हे लग्नाच्या काही दिवस आधी सांगितलं होतं. तिला दुसऱ्या कोणावर तरी प्रेम होतं. पण घरच्यांच्या दबावामुळे आणि समाजात काय म्हणतील या भीतीने ती नकार देऊ शकली नाही." सागर पुढे म्हणाला, "ती खूप घाबरली होती. तिला वाटत होतं की जर तिने लग्नाला नकार दिला तर तिच्या घरच्यांना खूप वाईट वाटेल आणि समाजात त्यांची बदनामी होईल. त्यामुळे तिने मला सांगितलं की ती सगळ्यांसमोर लग्नाला तयार असल्याचं नाटक करेल, पण खरं तर तिला हे लग्न नको आहे." इन्स्पेक्टर कदमला आता गोष्ट स्पष्ट होत होती.
मयुरी घरच्यांच्या आणि समाजाच्या दबावाखाली जगत होती. तिला स्वतःच्या भावना व्यक्त करण्याची हिंमत नव्हती. मग तिने तुम्हाला हे सगळं आधी का नाही सांगितलं? इन्स्पेक्टर कदमने विचारले. ती खूप घाबरली होती साहेब, सागर म्हणाला. तिला भीती होती की जर तिने आधी सांगितलं तर घरचे तिला खूप ओरडतील आणि कदाचित तिच्यावर जबरदस्ती करतील. त्यामुळे तिने लग्नाच्या अगदी तोंडावर मला सगळं सांगितलं आणि म्हणाली की तिला थोडा वेळ हवा आहे, ज्यामुळे ती या परिस्थितीतून काहीतरी मार्ग काढू शकेल. आणि मग काय झालं? इन्स्पेक्टर कदमने उत्सुकतेने विचारलं. त्यानंतर 2 दिवसांनी ती बेपत्ता झाली, सागर म्हणाला आणि त्याचे डोळे पुन्हा भरून आले. मला वाटतं तिला या सगळ्याचा खूप ताण आला होता. कदाचित तिने काहीतरी. सागरला त्याचे वाक्य पूर्ण करता आले नाही. इन्स्पेक्टर कदमला सागरची अवस्था पाहून वाईट वाटले. आजच्या समाजात अनेक तरुण तरुणी अशा दबावाखाली जगत आहेत. स्वतःच्या भावना आणि इच्छा असूनही त्यांना समाजाच्या आणि कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी नाईलाजाने अनेक गोष्टी कराव्या लागतात. मयुरी देखील त्याची बळी ठरली होती. आता पोलिसांसमोर मयुरीला शोधून काढण्याचे मोठे आव्हान होते. ती खरंच कुठेतरी घाबरून गेली होती की तिच्यासोबत काही वाईट घडले होते? इन्स्पेक्टर कदम आणि त्यांची टीम तात्काळ मयुरीचा शोध घेण्यासाठी कामाला लागली. त्यांना मयुरीला सुरक्षितपणे शोधून तिच्या घरच्यांपर्यंत पोहोचवायचे होते आणि त्याचबरोबर समाजात रूढ असलेल्या या चुकीच्या विचारसरणीवरही प्रकाश टाकायचा होता, जिथे व्यक्तीच्या भावनांपेक्षा समाजाच्या मताला जास्त महत्त्व दिले जाते. मयुरीच्या बेपत्ता होण्याची खबर वाऱ्यासारखी शहरात पसरली. सोशल मीडियावर तिच्या फोटोंसह अनेक पोस्ट फिरू लागल्या. काही लोक सागरला दोषी ठरवत होते, तर काही जण मयुरीच्या घरच्यांवर टीका करत होते. समाजात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या होत्या. इन्स्पेक्टर कदम आणि त्यांची टीम कसून तपास करत होती. त्यांनी मयुरीच्या कॉलेजमधील मित्रमैत्रिणी, नातेवाईक आणि शेजाऱ्यांची पुन्हा चौकशी केली. तिच्या मोबाईल कॉल डिटेल्स तपासले, CCTV footage खंगळले, पण काहीच ठोस पुरावा हाती लागला नाही. सागर पूर्णपणे खचून गेला होता. त्याला स्वतःला मयुरीच्या बेपत्ता होण्याबद्दल दोषी वाटत होते. त्याला वाटत होते की जर त्याने मयुरीला तिच्या भावना व्यक्त करण्यासाठी जास्त वेळ दिला असता किंवा तिच्या घरच्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता, तर कदाचित आज ही परिस्थिती ओढवली नसती. एक दिवस तपास करत असताना इन्स्पेक्टर कदमला मयुरीच्या एका मैत्रिणीकडून महत्त्वाची माहिती मिळाली. तिने सांगितले की मयुरी लग्नाच्या काही दिवसांपासून एका अज्ञात व्यक्तीशी फोनवर बोलत होती. जेव्हा तिने मयुरीला त्याबद्दल विचारले, तेव्हा मयुरीने तिला टाळाटाळ केली होती आणि जास्त काही सांगितले नव्हते. इन्स्पेक्टर कदमने तत्काळ मयुरीच्या कॉल डिटेल्स पुन्हा तपासले. त्यांना एक नंबर असा दिसला ज्यावर मयुरीने लग्नाच्या आधी अनेक वेळा आणि बराच वेळ संवाद साधला होता. पोलिसांनी त्या नंबरची माहिती काढली. तो नंबर एका राहुल नावाच्या तरुणाचा होता. राहुल हा मयुरीच्या कॉलेजमध्ये शिकत होता आणि तोच तो तरुण होता ज्याच्यावर मयुरीचे प्रेम होते. पोलिसांनी तत्काळ राहुलला चौकशीसाठी ताब्यात घेतले.
पहिल्यांदा राहुलने पोलिसांना काहीही माहिती देण्यास नकार दिला. तो मयुरीला ओळखत नसल्याचे नाटक करत होता. पण जेव्हा पोलिसांनी त्याच्या आणि मयुरीच्या कॉल डिटेल्सचे पुरावे दाखवले, तेव्हा तो घाबरला आणि त्याने खरी गोष्ट सांगण्यास सुरुवात केली. राहुलने सांगितले की त्याचे आणि मयुरीचे कॉलेजपासून प्रेम होते. दोघांनाही एकमेकांशी लग्न करायचे होते, पण मयुरीच्या घरच्यांना हे नाते मान्य नव्हते. राहुल गरीब कुटुंबातील असल्यामुळे त्यांनी या लग्नाला स्पष्ट नकार दिला होता आणि मयुरीवर सागरसोबत लग्न करण्याचा दबाव टाकला होता. मयुरीने राहुलला सांगितले होते की ती घरच्यांच्या दबावामुळे सागरसोबत लग्नाला तयार झाली आहे, पण तिला हे लग्न मान्य नाही. दोघांनी मिळून काहीतरी मार्ग काढण्याचा विचार केला होता. मग मयुरी कुठे आहे? तुम्हाला काही माहिती आहे का? इन्स्पेक्टर कदमने गंभीर स्वरात विचारले. राहुल शांत झाला आणि त्याचे डोळे भरले. साहेब, मला माफ करा. माझ्यामुळेच हे सगळं झालं. राहुलने पोलिसांना सांगितले की लग्नाच्या आदल्या रात्री मयुरी त्याला भेटायला आली होती. ती खूप घाबरलेली होती आणि निराश होती. तिला वाटत होते की तिच्याकडे आता दुसरा कोणताही पर्याय उरलेला नाही. राहुलने तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. त्या रात्री दोघांमध्ये खूप वाद झाला. रागाच्या भरात राहुलने मयुरीला काही कठोर शब्द बोलले आणि मयुरी तिथून निघून गेली. त्यानंतर राहुलला तिची कोणतीही बातमी मिळाली नाही. त्याला वाटले होते की ती रागवून तिच्या घरी गेली असेल, पण जेव्हा त्याला ती बेपत्ता झाल्याची बातमी समजली, तेव्हा तो खूप घाबरला. राहुलने पोलिसांना ते ठिकाण सांगितले जिथे तो आणि मयुरी शेवटचे भेटले होते. इन्स्पेक्टर कदम आणि त्यांची टीम तत्काळ त्या ठिकाणी पोहोचली. आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला. पोलिसांना एका निर्जन ठिकाणी मयुरीची दुचाकी सापडली. थोडं पुढे गेल्यावर त्यांना एका झाडाखाली मयुरी बेशुद्ध अवस्थेत आढळली. तिच्या हातात काही औषधांच्या गोळ्या होत्या. पोलिसांनी तत्काळ मयुरीला रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी सांगितले की तिने विषारी औषध घेतले होते आणि तिची प्रकृती गंभीर होती. मयुरीच्या आत्महत्येच्या प्रयत्नाची बातमी शहरात पसरताच एकच खळबळ उडाली. लोकांच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या होत्या. काही जण मयुरीच्या निर्णयाला तिची हतबलता आणि समाजाचा दबाव मानत होते, तर काही जण तिला तिच्या कृतीसाठी दोषी ठरवत होते. सागरला जेव्हा हे समजले, तेव्हा त्याला खूप दुःख झाले. त्याला मयुरीबद्दल सहानुभूती वाटली आणि स्वतःच्या नशिबावरही वाईट वाटले. त्याला समजले की मयुरीने त्याच्याशी लग्न करण्यासाठी किती मोठा त्याग केला होता, पण तरीही ती आनंदी राहू शकली नाही. मयुरीच्या घरच्यांना जेव्हा या सगळ्या गोष्टींची माहिती मिळाली, तेव्हा त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली. त्यांनी समाजाच्या दबावाखाली आणि स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी मयुरीच्या भावनांकडे दुर्लक्ष केले होते, ज्याचा परिणाम आज त्यांना भोगावा लागत होता. काही दिवसांनी मयुरी शुद्धीवर आली. पोलिसांनी तिची जबानी नोंदवली. तिने सांगितले की घरच्यांच्या दबावामुळे आणि राहुलला गमावण्याच्या भीतीने तिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तिला जगायचे नव्हते, कारण तिला तिच्या मर्जीप्रमाणे जगण्याची परवानगी नव्हती. या घटनेने समाजाला एक मोठा धडा शिकवला. आजही अनेक घरांमध्ये मुलांवर त्यांच्या आवडीनिवडी आणि भावना दाबून टाकल्या जातात.
समाजात काय म्हणतील या विचाराने अनेक निष्पाप जीव घुसमटतात आणि त्यांचे गंभीर परिणाम भोगावे लागतात. मयुरीची ही कथा अशा अनेक तरुण तरुणींची व्यथा आहे, ज्यांना स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा हक्क मिळत नाही. ही कथा आपल्याला विचार करायला लावते की खरंच समाजाने आणि कुटुंबांनी व्यक्तीच्या भावनांचा आदर करायला नको का? त्यांच्यावर आपल्या अपेक्षांचं ओझं लादायला नको का? इन्स्पेक्टर कदम या घटनेनंतर खूप विचारमग्न झाले होते. त्यांनी ठरवले की यापुढे ते अशा प्रकरणांमध्ये अधिक संवेदनशीलतेने काम करतील आणि लोकांना त्यांच्या मुलांच्या भावनांचा आदर करण्याचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न करतील. कारण प्रत्येक जीव महत्त्वाचा असतो आणि प्रत्येकाला आनंदाने जगण्याचा हक्क असतो. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा.